पुण्यात सध्या एक प्रकरण चांगलंच गाजतंय, ते म्हणजे शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर Jain बोर्डिंग प्रकरण. या प्रकरणाभोवती राजकीय वाद, आरोप प्रत्यारोप आणि नाट्यमय घडामोडींचं वादळ उठलं आहे. पण प्रश्न असा आहे की नेमकं हे सगळं सुरू कसं झालं? एका हॉस्टेलच्या वादातून इतकं मोठं राजकीय भूकंपासारखं वातावरण कसं निर्माण झालं? आणि या सगळ्यात कोणाकोणाची नावं पुढे आली? कोण कोण सामील होतं या प्रकरणात? आणि नंतर हे थेट राज्याच्या पातळीपर्यंत कसं पोहोचलं? हे एक गैरसमजुतीचं जाळं होतं की यामागे काहीतरी मोठं राजकारण दडलं होतं? या सर्व प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर Jain हॉस्टेल ही पुण्यातील मॉडेल कॉलनी परिसरातील एक जुनी शैक्षणिक व धार्मिक संस्था आहे. ही संस्था एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापन करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या निवासासाठी स्थापन झालेलं हे हॉस्टेल अनेक दशकांपासून शेकडो विद्यार्थ्यांचं घर बनलं आहे. या हॉस्टेलची स्थापना शेठ हिराचंद नेमचंद, जे सोलापूरचे प्रसिद्ध उद्योगपती, समाजसेवक आणि शिक्षणप्रेमी होते, त्यांनी केली होती. Jain धर्माची संस्कृती, विद्यार्थी जीवन आणि समाजहित ही त्रिसूत्रे या हॉस्टेलचा मूळ पाया होती. या संस्थेचा मुख्य हेतू म्हणजे गरजू Jain विद्यार्थ्यांना समुपदेशनाची, भोजन व सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुक्कामाची सुविधा पुरवणे हे होते. पुढे हा प्रकल्प वाढला. मंदिर, आध्यात्मिक साधना आणि सामाजिक जाळेही तयार झाले. या प्रकारे शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर Jain हॉस्टेल हा एक शैक्षणिक, धार्मिक व सामाजिक उपक्रम बनला, ज्याने अनेक विद्यार्थ्यांना आधार दिला. आता ही ट्रस्ट ज्या जागेवर उभी आहे त्या जमिनीचं कालांतराने रिअल इस्टेट मूल्य वाढू लागलं. मॉडेल कॉलनीच्या या भागात जागा महाग होऊ लागल्या. त्याचवेळी हॉस्टेलच्या ट्रस्टकडून त्याच्या विक्री किंवा पुनर्विकासासंबंधित चर्चा सुरू झाल्या. ट्रस्टने सांगितले की नवीन हॉस्टेल बांधण्याचं प्रस्तावित आहे, मंदिर तसंच ठेवलं जाईल. परंतु विद्यार्थ्यांचा प्रश्न असे होते की हॉस्टेलचे मूळ उद्दिष्ट, जे की गरजू Jain विद्यार्थी व समाजहित करणे, ते कायम राहील का? जमिनीचा भाग विकून कुठे किती बदल केला जात आहे हे स्पष्ट नव्हते. अशा प्रकारे जागेचा आर्थिक वापर आणि सामाजिक हेतू नेमका काय आहे याबद्दल दुविधा निर्माण झाली. हे प्रकरण एप्रिलमध्ये पहिल्यांदा समोर आलं. चॅरिटी कमिशनरने ट्रस्टला जमिनीची विक्री करण्यास मंजुरी दिल्याची बातमी समोर आली. त्यानंतर जुन्या विद्यार्थी संघटनेने या व्यवहाराला विरोध सुरू केला. त्यानंतर पुण्यातील Jain समाजातील काही सक्रिय कार्यकर्त्यांनी देखील आंदोलनाला सुरुवात केली. एकीकडे विद्यार्थी आणि दुसरीकडे Jain समाजातील कार्यकर्ते यांच्यामुळे या विषयाने चांगलीच उचल खाल्ली. पुढे जाऊन हे प्रकरण थेट पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलं. ज्या गोखले बिल्डरनं ही जमीन विकत घेतली त्या बिल्डरसोबत मोहोळ यांची व्यावसायिक भागीदारी असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. पहिल्यांदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी या आंदोलनात उडी घेतली. त्यांनी थेट मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप करण्यास सुरुवात केली. या प्रकरणात आंदोलन करणार असल्याची त्यांची भूमिका होती. काही झालं तरी जैन मंदिर हटवू देणार नाही, हॉस्टेलला धक्का लावू देणार नाही, अशी राजू शेट्टी यांची भूमिका होती. पुढे या प्रकरणात शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी उडी घेतली. त्यांच्या आरोपांनी या प्रकरणाला आणखी धार लागली. सोबतच Jain मुनी देखील या लढ्यात सामील झाले. पाहता पाहता हा विषय मुख्य बातम्यांचा मुद्दा ठरला. मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोपांच्या सरबत्ती होऊ लागल्या. त्यांचं केंद्रीय मंत्रीपद काढून घेण्याची मागणी होऊ लागली. सुरुवातीला मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणाकडे फारसं गांभीर्याने बघितलं नाही. मात्र विषय वाढलेला पाहताच त्यांनी स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. ज्या गोखले बिल्डरसोबत त्यांचं नाव जोडलं जात होतं त्या कंपनीत आपली भागीदारी होती. मात्र हा व्यवहार होण्यापूर्वीच या कंपनीतून आपण बाहेर पडल्याचं त्यांनी जाहीर केलं. तसेच या प्रकरणात आपला काडीचाही संबंध नसल्याची भूमिका त्यांनी मांडली. आपल्याला या प्रकरणात विनाकारण गोवलं जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. मोहोळ यांच्या या स्पष्टीकरणानंतर देखील वादळ शमायचं नाव घेत नव्हतं. रवींद्र धंगेकर यांच्याकडून आरोपांच्या फैरी सुरू होत्या. दुसरीकडे ट्रस्टींवर सुद्धा जोरदार आरोप केले जात होते. आर्थिक फायद्यासाठी ट्रस्टींनी या जमिनीची विक्री केल्याचा आरोप होत होता. आधी ट्रस्टींनी हे सगळे आरोप फेटाळले होते आणि विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी निर्णय घेतल्याचं म्हटलं होतं. मात्र नंतर ट्रस्टींनी देखील आपल्याला एकटं पाडल्याचा तसेच दबावात निर्णय घेतल्याचं सांगायला सुरुवात केली. मुरलीधर मोहोळ सुद्धा या प्रकरणात बॅकफूटवर गेलेले पाहायला मिळाले. डॅमेज कंट्रोलचा भाग म्हणून त्यांनी वादग्रस्त जागा आणि मंदिराला भेट देण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी देखील जोरदार ड्रामा झालेला पाहायला मिळाला. मात्र आपण या विषयात Jain समाजाच्या बाजूने निर्णय घेऊ असं त्यांनी जाहीर करून टाकलं. अखेर मोहोळ यांच्या भेटीनंतर गोखले बिल्डर्सनं देखील या व्यवहारातून माघार घेतली. गोखले बिल्डर्सनं या प्रकरणात आपलं सविस्तर निवेदनच जाहीर केलं. यामध्ये त्यांनी म्हटलं की धर्मादाय आयुक्तांच्या चार एप्रिलच्या आदेशानुसार संपूर्ण प्रक्रियेचे काटेकोर पालन करूनही व्यवहारात अनियमितता असल्याच्या खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या अफवा पसरवल्या गेल्या. या निराधार आरोपांमुळे माझ्या व्यावसायिक प्रतिष्ठेचे व कंपनीच्या प्रतिमेचे गंभीर नुकसान झाले आहे. तसेच अनावश्यक सामाजिक अशांतता व गैरसमज निर्माण झाला. काही आठवड्यात या प्रकरणात धार्मिक, सामाजिक व राजकीय हस्तक्षेप वाढला आहे. Jain समाजाच्या धार्मिक भावनांचा आदर करण्यासाठी माझ्या भूमिकेचा पुनर्विचार करण्यास भाग पाडले गेले. या पुनर्विचारामुळे ट्रस्ट व विद्यार्थ्यांना फायदा झाला असता, मंदिराला किंचितही धक्का लागला नसता. तरीही हे प्रकरण अनावश्यक राजकीय व सामाजिक चर्चेत ओढण्यात आले. त्यामुळे हा व्यवहार रद्द करावा आणि ट्रस्टकडे भरलेले दोनशे तीस कोटी रुपये परत करावेत. हा निर्णय केवळ नैतिक व सामाजिक विचारांवर घेतलेला असून कोणत्याही वादामुळे नाही. गोखले बिल्डर्सच्या भूमिकेनंतर आता नवीन चर्चा सुरू झाली आहे. गोखले बिल्डर्सनी त्यांनी भरलेले दोनशे तीस कोटी रुपये परत मिळणार का, असा नवा प्रश्न आता निर्माण झाला आहे. या प्रकरणात आता पुढे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नवीन काही घडामोड घडली तर आम्ही आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. मात्र आपल्याला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यातला फॉलो करायला विसरू नका.